माझे मित्र हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी सुंदर असं हे चोखोबारायाचं मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. मी रोजच ऐकायला आहे, त्याच्यामुळं रोजची वक्ती बोललेलीच आहेत. एवढंच आहे, एवढं सुंदर मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. आपण कार्तिकीला सोहळ्याला जातो, कुठे बोला? आळंदीला. आषाढीचा सोहळा कुठे असतो? पंढरपूरला. बीजेचा सोहळा कुठं असतो? देहूला. नाथषष्ठीचा सोहळा कुठं असतो? पैठणला. याच्यानंतर चोखोबा रायाचा सोहळा इसरूळला होईल. बस, याच्यापेक्षा मोठ्यापणानं मला काही सांगता येणार नाही बाबा. याच्यानंतर जसे लोक आषाढीसाठी पंढरपूरच्या तयारीत असतात, कार्तिकीसाठी आळंदीच्या तयारीत असतात, बीजेसाठी देहूला जायच्या तयारीत असतात, षष्टीसाठी पैठणला जायच्या तयारीत असतात, याच्यानंतर या महाराष्ट्रातली लोकं चोखोबा रायाच्या सोहळ्यासाठी इसरूळला येण्याच्या तयारीत राहतील बाबा. एवढं सुंदर कार्य महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे, म्हणून महाराजांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यानिमित्तानं उपस्थित सगळेच मृदंगाचार्य, गायनाचार्य महाराज मंडळी, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.